माथेरान पर्यटनासाठी खुलं, पर्यटकांना माथेरानची ओढ, उन्हाळ्यातील गारवा पुन्हा अनुभवता येणार. पर्यटकांची दिशाभूल होत असल्याने माथेरान पर्यटन बचाव समितीने काही दिवस माथेरान बंदची हाक दिली होती. मात्र प्रशासन आणि व्यावसायिक यांच्या मध्यस्थीनंतर येथील प्रश्न मार्गी लागल्यानंतर माथेरान हे पर्यटन स्थळ पर्यटकांच्या भेटीसाठी आतुर झाले आहे. येथील व्यावसायिक पुन्हा पर्यटकांच्या सेवेसाठी आतुर असल्याचं पाहायला मिळतंय. माथेरान हे रायगड जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे. वादग्रस्त कारणावरून माथेरान मागील आठवड्यात 2 दिवस बंद ठेवण्यात आले होते. मात्र हा वाद आता मिटला असून पुन्हा पर्यटकांची पावलं माथेरानकडे आकर्षित झाली आहेत. Milind Kadam, Sanwad Marathi live, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.